हुतात्मा साखर कारखान्यानं ऊस दरामध्ये आपली आघाडी कायम ठेवली असून प्रतिटन ऊसाला 2800 रुपये दर जाहीर केला आहे. पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी हुतात्मा किसन अहिर सहकारी साखर कारखान्यानं सन 2016-2017च्या गाळप हंगामात आलेल्या ऊसाला पहिली उचल प्रतिटन 2800 रुपये अशी उच्चांकी उचल जाहीर केल्याचं अध्यक्ष वैभव नायकवडी यांनी वाळवा येथील आयोजित केलेल्या पत्रकार बैठकीत सांगितलं. यावेळी नायकवडी म्हणाले की 1984 पासून हुतात्मा कारखान्यानं उच्चांकी दर देण्याची परंपरा निर्माण केली आहे. कोणतेही उपपदार्थ निर्माण न करता केवळ साखर निर्माण करून उच्चांकी दर देणारा हुतात्मा एकमेव कारखाना आहे. मागील वर्षी प्रतिटन 2775 रुपये देऊन हुतात्मानं इतिहास निर्माण केला. गतवर्षीच्या साखर उतार्यातील दखल घेऊन नॅशनल फेडरल नवी दिल्ली यांनी हुतात्माला प्रथम क्रमांकाचा पुरस्कार दिला. यावेळी कारखान्याच्या उपाध्यक्षा सौ वंदना माने, कार्यकारी संचालक नरेंद्र कापडणीस आदींसह अधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
इतरांच्या दराची तुलना केली तर पुन्हा त्यामध्ये पालापाचोळ्याचा 1% जो आहे हा दर सुद्धा ॲड होतो, म्हणजेच 2828 रुपये हा दर शेतकऱ्याला मिळतो. यावर्षी आतापर्यंत आपल्या साखर कारखान्यानं हे 2 लाखापेक्षा जास्त गाळप केलेला आहे. आणखी एकूणच साखर उतारा जो आहे तर तो साखर उतारा सुद्धा 13.08 डेचा आणखी 12.04 हा सरासरी मिळवलेला आहे. यावर्षी सुद्धा रिकव्हरीमध्ये ऊसाच्या दरामध्ये उच्चांक गाठण्याच्या दृष्टीनं माझे सर्व सहकारी, संचालक, कार्यकर्ते, अधिकारी, कामगार बंधू हे सगळे प्रयत्नात आहेत.